तर नमस्कार मित्रांनो, सकाळ सकाळी मी उठलो सहा वाजता आणि सहा वाजता उठून म्हणलं तोंड धुवाय जावं हॉटे हॉटेलवर. हॉटेलवर तोंड धुवाय गेलो आणि हॉटेलमध्ये तोंडही धुतलं. मग पोहे खाल्ले, भूक लागली होती मला म्हणून मी सकाळ सकाळी जाऊन पोहे खाल्ले आणि तोंड धुवून मग आईचा आईला पण म्हणलं साक्षीला पण काहीतरी न्यावं आणि आईला पण, आई पण ती तिकडं, आई साक्षी आणि मावशी तिकडंच आहेत. मग मी तोंड ही जेवण ही करून गेलो तिकडं आईकडे. मग आई आईकडे गेलो, म्हणलं साक्षीकडे एकदा भेटून यावं म्हणून मी गेलो आणि त्यांनी विचारलं साक्षी धुतलं का तोंड हे, मग ती म्हणलं नाही धुतलं. मग साक्षीला तोंड हे धुवायला लावलं आईन तिथंच बेडवर आणि मी पण तोंड हे धुवून आलो म्हणलं, मला पण विचारलं त्यांनी. मग मी म्हणलं साक्षीला हे काय आणायचं काय नाही म्हणून गेलो होतो मी तिकडं हॉटेलमध्ये. मग जाऊन जाऊन आणतो म्हणलं तुम्हाला काय आणायचं ती. मग ती आई ही म्हणले आण, म्हणजे तिकडं विचारून काय काय म्हणजे चांगलं खायला काय काय, म्हणून मी गेलो हॉटेलवर आणि डायरेक्ट मटकी आणि उपीट ही आणलं साक्षीला आईला. आणि साक्षीला आधी खाऊ घातलं, गोळ्या हे खाल्ल्या साक्षीनं आणि तिकडं उपीट ही खाऊ घातलं, म्हणजे उपीट आणि मटकी आणि चहा पण आणले. ती गेली पार्सलमध्ये चहा नेले आणि तिकडं मग आईनं हे खाल्ले. मग मी वापस आलो. मग इकडं बसलो होतो मी अजून इकडं त्या ह्याच्यामध्ये रिक्षामध्ये इकडे येऊन हे काय इकडं मी मी स्व रोज इकडंच बसतोय, कारण की तिकडे मध्ये जायला काय हे नाही ना, त्याच्यामुळं मी इकडंच बाहेर कुठं पण फिरतोय, इथं दवाखान्याच्या आसपासच इथं हिंडतोय, त्याच्यामुळं मी तिकडे गेलो नाही म्हणून म्हणलं बसावं इथं. तर दोन किती सहा सात आठ वाजता Delivery झाली साक्षी आणि ती पण शिजर झालं आहे, तुम्हाला कालच सांगितलं आहे शिजर झालेलं आहे ते. तर सांगितलं आठ वाजता Delivery झाली होती साक्षी. आणि आता कसं आहे की बाळ जे आपलं आहे त्याला आयुष्यामध्ये टाका लागते म्हणतात आता. तर मी तुम्हाला आता बसून निवांत बोलतो, बघत राहा. तर मित्रांनो बसून घेतो आधी, कारण की तिकडं उभारून माणसं येणारे जाणारे बघतात, त्याच्यामुळं मी म्हणलं इथं एक या जागेवर बसावं. आणि काय इथंच मी म्हणजे सारखं इथं त्या रिक्षामध्ये, रिक्षा असते अगर गाडी असते तिथंच बसून व्हिडिओ बनवतोय, कारण की तिकडं जायला येत नाही ना, म्हणजे तिकडं माणसंही बघितल्यामुळं व्हिडिओ काढू वाटत नाही, त्याच्यामुळं इथं बसलोय. फक्त मला एवढंच म्हणजे वाटायला लागलं की बाळाला काय व्हावं नाही आणि म्हणजे त्याच फक्त टेन्शन यायला लागलं मला की आता Delivery तर झाली, साक्षीला पण साक्षीला पण बरं वाटायला लागले, साक्षीला पण बघितलं, पण आता बाळाला तिकडं न्यायचे म्हणल्यामुळं आयुष्यामध्ये टाकायचं असं तसं, म्हणजे त्यांनी पहिली फाईल वाचली तुम्हाला, मी पहिलाच बाळाचा प्रॉब्लेम जे होता ते सांगितलं आहे, ते जे हृदयामधलं ते तुम्हाला सांगितलं, त्याच्यामुळं त्यांनी वाचले साहेबांनी हे आणि त्याच्यामुळं म्हणले त्या ह्याच्यामध्ये ठेवावं लागेल, काचामध्ये ठेवावं लागेल आयुष्यामध्ये. त्याच्यामुळं मला फक्त म्हणजे टेन्शन येलं आहे. आणि ते मॅडम म्हणल्या असं होईल तसं होईल म्हणून सांगत होत्या की बाळ भरपूर असे झाले तसे झाले. आणि काय मॅडम म्हणले की चांगले पण म्हणजे काय घाबरायची गरज नाही, ती जसं म्हणले होते शंभर लेकरातून एक दोन बाळ होते तसं तसं काही नाही. पण म्हणजे कसं आता आई पण घाबरायला घाबरायला लागली, तिकडे बाळाला नेलं आहे बाळ आयुष्यामध्ये टाकलं आहे. मला तर म्हणजे एवढं टेन्शन यायला लागलं की फक्त आता साक्षीला <coughs> साक्षीला पण बघून आलो आहे, साक्षीला बरं वाटायला लागलं आहे. साक्षी बोलली मला, साक्षी बोलल्याशिवाय मग बोलल्यास मग मला पण बरं वाटलं एकदम. मग साक्षीला म्हणलं काही होत नाही. बघ ती साक्षी विचारत होती बाळ कसं आहे काय नाही. मी तिला नाश्त्याला गेलतो, ते नाश्ता घेऊन हे करायला गेलतो. मग त्याच्यामुळे म्हणले साक्षीला कसे आहे काय नाही, बाळ विचारत होते. मी म्हणलं साक्षीला बाळाला काही नाही झालेलं, बाळ एकदम मस्त आहे. इकडं आयुष्यामध्ये काचा मीठ टाकल्यामुळं म्हणजे मी तिथंच आहे आता, आता बी आलो आहे बाळापासून चालू आहे, कारण की मला तिकडं मन लागणार नाही. तिकडं आईला आईला साक्षीपाशी बसवलं आहे. आमच्या वहिनी होत्या आल्या होत्या, ते गावाला गेल्यात निघून, म्हणजे आता ते दोन तीन दिवस राहिले होत्या इथं. आणि त्यांनी पण त्यांचे पण लेकरं ही त्यांनी स्वयंपाकाला ही नाही कोणी म्हणून ते पण गेल्या, कारण की आता ते पण किती दिवस थांबणार आहेत. आता दोन दोन दिवस तर होत्या ती इथंच, दोन दिवस मुक्कामाला पण होत्या दवाखान्यामध्ये. ते आईला साक्षीला बाळाला पण त्यांनी हे करू लागले. आता बाळ पण आयुष्यामध्ये टाकले. फक्त बाळाचं फक्त मला वाटतंय की बाळाला काय व्हावं नाही एवढं फक्त मला हे वाटायला. सा आई पण म्हणत होती मला घाबरू नको. <coughs> आणि आताच बाळा कोणी हे एक आलाय बा भावाचा मुलगा काल डबा घेऊन आला ते. मी म्हणलं माझ्यापाशीच राहा, मला पण एकदम म्हणजे मन लागण झालं माझं पण. मी इकडं तिकडं बसतोय, असं इकडं तिकडं ह्या गाडीत त्या गाडीत इकडं तिकडं साक्षीकडे चक्कर मारतोय, इकडे बाळा बाळाकडे चक्कर मारायला लागलोय. आयुष्यामध्ये बाळ आहे म्हणजे तिथं पण काय लागलं बाळाला लागलं होतं म्हणजे हागीच ती लागली होतं, हागीचं पाकिट ती मी नेऊन दिलं आहे. आणि ती बाळ पुसायचं ती पाकिट पण मला म्हणजे मॅडमनं सांगितलं होतं ते पण नेऊन दिलं आहे. फक्त आयुष्यामध्ये म्हणजे कशामुळे टाकलं हे विचारलं मी, ते म्हणले काही नाही, ते हृदयाचं ते वाचलं म्हणले ते मॅ सरनी पहिलं जे सर हृदयाचा होता प्रॉब्लेम ते वाचलेला आहे सरनी. आणि त्या त्याच ह्याच्या आधारे त्याच्यावर त्यांनी वाटतं की अजून काय मला म्हणत होते की अजून काय जर प्रॉब्लेम झाला तर असं तसं म्हणून मला सांगितलं त्यांनी. मी म्हणलं मला माहिती आहे साहेब. ते म्हणले माहिती आहे का, सोनोग्राफी केली नव्हती का तुम्ही? मी म्हणलं सोनोग्राफी हे सगळं केलेलं आहे, तसं काही अडचण नाही. सोनोग्राफी मग दाखवली त्यांनी, फाईल पण दाखवली. <coughs> तिकडं तर डिलिव्हरीच्या टायमाला तर दाखवली होती, पण इकडे बाळाची तिथं म्हणले फाईल दाखवा म्हणून नवव्या महिन्यातली फाईल दाखवली ती. पण ते म्हणले काही होणार नाही बाळाला, फक्त असं एक ती मी म्हणलं तुम्हाला महागाली ती शिर जी आहे र बाळाची, ती बाळाची शिर थोडी ही अशी बारीक वाटते, त्याच्यामुळे ते म्हणजे रक्त जे आपलं शुद्ध होतं आहे शरीरातलं ती रक्त वाहिनीची शिरा आहे तिला थोडी बारीक असल्याने म्हणत होते. म्हणून कालपासून मला म्हणजे असं ही वाटायला लागलं की साक्षीचं बाळामुळं फक्त मला बाळाचं जास्त टेन्शन नाही. साक्षीला बोललो मी, साक्षीला बोलल्यास मला एकदम ब भारी वाटलं. साक्षी पण विचारायला लागली सगळं सारखं बाळ कसं आहे, बाळ कसं आहे. तिला पण आई म्हणते बाळ चांगलं आहे, काय नाही. मी फक्त एकदाच तोंड बघितलं बाळाचं, पुन्हा लगेच नेलं तिकडं. आणि तिकडं आता जाय पण जमत नाही, त्या आयुष्यामध्ये कोणाला येऊ पण देत नाहीत, कारण की आपले इन्फेक्शन होतं आहे म्हणले बाळाला, असे आपल्या अंगावरले ती किटाणू हे आपण कुठं पण फिरलेले हे जातात, म्हणून मॅडमच फक्त मध्ये जातात आयुष्यामध्ये. जे दुसरे पण बाळ आहेत, आपलंच नाही बाळ. मला वाटलं की आपल्याच बाळाला तिथं नेलं आहे असं तसं म्हणून, पण नाही. म्हणजे आहे तिथं मी भरपूर बाळ बघितले, तीस चाळीस बाळ आहेत. आणि आपल्या बाळाच्या ते हृदयामध्ये प्रॉब्लेम असल्यामुळं म्हणले काही होणार नाही, पण म्हणजे कसं असतं म्हणजे पुढे चालून काही सांगता येत नाही, त्याच्यामुळं असंही वाटायला. बाळ एकदम चांगलं आहे, जन्माला जन्माला रडत होतं, आज मोठ्यानं रडत होतं चांगलं. म्हणजे मला बाळ झाले झाले एकदम खुशी वाटली. आणि ती तसं म्हणले आयुष्यामध्ये हे करायला लागतंय. आणि गडबडीमध्ये म्हणजे एक तासभर तिकडे होतं आणि Delivery झा Delivery झाल्यावर तर थांब ते Delivery झाल्यावर एक तासभर तिकडं होतं आणि तिकडं एक तासानं पुन्हा इकडं आयुष्यामध्ये आणलं. मग म्हणले बाळाला काही म्हणजे त्या शिरामुळंच त्या हृदयातल्या प्रॉब्लेममुळं जर थोडं काही झालं तर, पण म्हणजे आयुष्यभर आता म्हणजे काल ही झालेलं आहे, आता एक दिवस तर झालं काही नाही झालेलं बाळाला. बाळ चांगलं रडतंय, म्हणजे सगळं संडास बिंडास करते, असं तसं काय काही नाही, म्हणजे प्रॉब्लेम तर नाही. फक्त मला हे वाटायला की बाळाचं एकदम चांगलं हो, काही वाटावं नाही. मला आनंद आहे कारण की साक्षी शिजर तर झालं, आता साक्षीला पण बरं वाटायला लागलं आहे, त्याच्यामुळं फक्त बाळाचं मला त्याची आई पण म्हणायला लागली बाळाला, आईला पण टेन्शन लागली ना बाळाचं, कारण की बाळ बाळाचं तिथं म्हणजे बाळावर पण जीव आता एकदम हे वाटायला लागले मला, म्हणजे बोलायचं सुद्धा समजत नाही की काय बोलू. तर ते म्हणजे बाळ हे व्हावं म्हणजे माझ्या मागं म्हणजे असं लोड म्हणजे माझ्या डोक्याला असं एकदम टेन्शन वाटायला लागलं की बाळासाठी. आणि मग इथंच तीन चार दिवस आज कपडे पण बदलले, भावाला शर्ट आणलं होतं बारक्या भावाने काल, आणि त्याच्यात त्यांनी शर्ट त्याला शर्ट आण म्हणलं, म्हणजे दोन तीन दिवस झालं शर्ट घालून मळालं तर त्याच्यामुळे म्हणलं शर्ट आण, बदललं. आज तोंड हात पाय धुतले, कपडे बदलले, शर्ट बदललं, पॅन्ट तीच आहे. अजून मला जातो मी एकदा बाळाकडे बघतो काय, मी सारखं चक्कर मारा लागलोय बाळाकडं. आता तीन तीन चार वेळेस चक्कर मारल्यात, रात्री पण झोपा मी तिथे झोपणार आहे. आता आई इकडे झोपणार साक्षी बशी, मी इकडे झोपणार, कारण की तिथं जर काय लागलं बाळाला मॅडम सर काय म्हणले तर मला तिथं थांबणं गरजेचं आहे ना, त्याच्यामुळं मला तिथं जावं लागेल. बाळ ही जे अचानक काय म्हणले तर आता सध्या आहे आयुष्यामध्ये, अजून काय होतं आहे काय नाही बघूया.
मग आता जातो बाळाकडे, आता बघतो काय झालं. आणि आई पण, आईला पण म्हणतो टेन्शन घेऊ नको. आई पण, आईला पण वाटायला लागले बाळाचं असं तसं, आईच्या मनामध्ये काहीतरी वाटत असेल, त्याच्यामुळे मी म्हणलं आईला पण टेन्शन घेऊ नको. मी जातो आता, बघतो बाळाला काय झालं काय नाही. मग सांगतो तुम्हाला काय होतंय काय नाही.